पेपर खात आणि भारत माता की जय म्हणायला यांना लाज वाटत असेल तर यांनी या देशात राहू नये hey! अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकांना हे विरोध करतात गोपीनाथ मुंडे साहेबांच्या आणि शिवसेना प्रमुखांच्या स्मारकाला हे विरोध करतात अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या ठिकाणी hey! या देशामध्ये आणि या राज्यामध्ये अल्पसंख्याक विभाग देशा या देशाने काढलेला आहे या देशामध्ये ना हिंदू ना मुसलमान हा कधी वाद आयुष्यामध्ये झाला नाही अध्यक्ष महोदय आणि यांचा बाप जो चिरे होतोय तो ओएसी नावाची अवघात या देशामध्ये निघाली आहे त्यांची ही पिलाव त्यांची ही तर या देशाच्या विरुद्ध बोलत असतील अध्यक्ष महोदय हे सदन आहे हिंमत असेल तर या सदनाच्या बाहेरेंनी बोलून दाखवावं अध्यक्ष महोदय अपेक्षा महोदय काय चाललंय ज्यांना तर या सभागृहामध्ये आपण निलंबित केलं नाही त्याच्या स्वातंत्र्याकरता हजारो लोकांनी बलिदान केलं तर व्यक्त जाणारा अध्यक्ष आहे भारत माताची जय नाही एवढी मजरुरी जर यांच्यामध्ये असेल अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय हे फक्त दोन सभासाहेब आहे दोन बघा आपण काँग्रेस आहे राष्ट्रवादी आहे भाजप आहे शिवसेना आहे अपक्ष आहे सगळ्यांनीच या ठिकाणी ऐकलं अध्यक्ष मोदय आणि सगळ्यांनी पाठिंबा दिला की पहिले आमचा देश महत्वाचा आहे अच्छी ताकत जर वहां अध्यक्ष महोदय इस देश में रहना होगा कुत्तो तो वंदे मातरम कहना होगा जर आप मन बताया अध्यक्ष महोदय या तो यदा यहां अधिकार कार्रवाई अध्यक्ष महोदय हमारी हाथ जोड़ून विनंती है राज्यपा अभिभाषण अध्यक्ष अध्यक्ष महोदय आज ही कार्रवाई करना सर महत्व अध्यक्ष महोदय निलंबित करा